नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. प्रकरण पहिले, तेजाची आरती. रामचरित्र हाच धर्म. आनंदकंद भगवान श्रीरामचंद्रांच्या या पावन कथेचा शुभारंभ करीत असताना मन आनंदानं भरून येते. रामकथा ही जगातली सर्वोत्कृष्ट कथा आहे. या जगात अनेक कथा आहेत. आपणही नित्य कित्येक कथा ऐकतो. लोकांच्या कर्मकथा, वाङ्मयातल्या कथा, दूरदर्शनवर दिसणाऱ्या कथा, पुराणातल्या अथवा इतिहासातल्या कथा, वेदांमधल्या कथा अशा अनेक कथा आहेत. समर्थ रामदास म्हणतात, कथा मोरयाची, कथा कार्तिकाची, कथा शंकराची, कथा भास्कराची, समस्तांमध्ये श्रेष्ठ या राघवाची. रघुनंदनाच्या कथे इतकी सुंदर कथा, एवढी दिव्य कथा या जगात खरोखरच अन्य नाही. रात्रंदिवस मनुष्याला ज्या एका रूपाचा, ज्या एका नामाचा ध्यास घेऊन जीवन जगावेसे वाटते, तसेच ज्या एका चरित्राने संपूर्ण जीवन कृतार्थ व्हावे असे वाटते, ते सारे रसायन ह्या एका रामकथेत मिळते. आपलं व्यक्तिगत जीवन, कौटुंबिक जीवन, संपूर्ण सामाजिक जीवन उजळून टाकण्यासाठी ज्या दिव्य गाथेची, ज्या दिव्य कथेची, ज्या दिव्य आदर्शांची आज आवश्यकता आहे ती रामकथा आहे. आपल्या समाजात, आपल्या देशात विशेषतः युवकांच्या पुढे वारंवार मांडली जावी अशी एकमात्र रामकथा आहे. वारंवार तीच कथा मांडली गेली म्हणजे युवकांना त्याचे आकलन होईल. वाल्मिकींच्या रामकथेचे एक वैशिष्ट्य आहे. त्यांच्या रामकथेत बालरामाचे वर्णनच नाही. श्रीमद भागवताच्या अनुकरणाने अनेक संतांनी बालचंद्रांच्या लीलांचे वर्णन केले, परंतु महर्षी वाल्मिकी रामकथेचा खरा आरंभ करतात तेव्हा श्रीरामांनी 16व्या वर्षात प्रवेश केला असतो. श्रीराम युवकांचे आदर्श असावेत. त्यांच्या बाललीलांचे वर्णन हे साधकांच्याकरिता अथवा भक्तांच्याकरिताही कितीही उपयोगाचे असले तरी युवकांच्याकरिता आदर्श म्हणून जेव्हा एक दिव्य व्यक्तिमत्व समोर ठेवायचे असेल तेव्हा तसे व्यक्तिमत्व युवा रामचंद्राचे आहे. आणि म्हणूनच वाल्मिकी रामकथेचा खराखुरा आरंभ होतो तो युवक रामचंद्रांपासून. रामचंद्रांच्या बालपणाचे सगळे प्रकरण महर्षी वाल्मिकींनी केवळ अर्ध्या सर्गात संपवून टाकले आहे. माझ्या वैयक्तिक जीवनात, कौटुंबिक जीवनात, माझ्या संस्थात्मक जीवनात अथवा सामाजिक जीवनात मी जेव्हा केव्हा कसा कसा निर्णय घ्यावा, कुठला निर्णय योग्य, कुठला अयोग्य याबद्दल आपल्या धर्माचे मत काय आहे याचे मार्गदर्शन रामकथेत आहे. महर्षी वसिष्ठांनी रामकथेमध्ये रामचंद्रांबद्दल म्हटले, रामो विग्रहवान धर्म.
नाना धर्मग्रंथ वाचण्याची आवश्यकताच नाही. सगळे वेद, सगळी पुराणं, सगळी शास्त्र, नाना कथा बघण्याची सुतराम आवश्यकता नाही. एकच उपाय आहे, रामादिवत वर्तितव्यम. रामचंद्र म्हणजे घनीभूत धर्म. All highest human values personified. मानवी जीवनातल्या सगळ्या उत्तुंग गुणांचं साक्षात साकार दर्शन म्हणजे भगवान श्रीराम आहेत. आपणा सर्वांना ठाऊक आहे की धर्म हा आपल्या देशाचा प्राण आहे. पण धर्म म्हणजे काय? धर्माचे स्वरूप निश्चित करणं ही एक मोठी पंचायत आहे. वेदादी शास्त्रांच्यापासून तो आत्ता होऊन गेलेल्या संतांच्या वचनापर्यंत अनेकांनी धर्माचा उहापोह केला. हा उहापोह इतका अधिक झाला की भगवंतालाही शेवटी भगवद्गीतेत अर्जुनाला सांगावे लागले, किम कर्म किम कर्मेति कवयोप्यत्र मोहिताः. काय करावे आणि काय करू नये हे कळणं फार दुरापास्त आहे. कोणत्या आचरणाला धार्मिक म्हणावे, कोणत्या आचरणाला धार्मिक म्हणू नये याचा लगेच निर्णय अत्यंत श्रेष्ठ ऋषीवर किंवा उत्तम विद्वानसुद्धा करू शकत नाही. त्यांची बुद्धीसुद्धा काही काळ मोहित होऊन राहते. धर्म इतका सूक्ष्म आहे. धर्म आपला प्राण आहे, पण धर्म कळणं ही तितकीच अवघड गोष्टही आहे. पण ही गोष्ट सोपी व्हायची असेल तर त्याकरता फार गोड उपाय आहे. धर्मशास्त्राच्या फार पंचायतीत पडण्याचे कारणच नाही. रामकथेचे श्रवण करा. भगवान श्रीरामचंद्रांचे जीवन समजून घ्या. रामांचे जीवन लक्षात आले की धर्म आपोआप लक्षात येईल. शेवटी धर्म धर्म म्हणजे तरी काय? अरे, रामचंद्रांसारख्यांचे जीवन बनवण्याचा प्रयत्न करणं म्हणजे धर्म होय. एखादा मनुष्य कसाही असो, कुठल्याही समाजाचा असो, कुठलीही भाषा बोलणारा असो, कुठल्याही देशाचा नागरिक असो, नव्हे नव्हे कुठल्याही जाती धर्माचा असो, प्रत्येकाला निशंक अंतःकरणाने आपल्यासमोर ठेवता यावे असे जगातले आदर्शतम चरित्र म्हणजे प्रभू श्रीरामचंद्रांचे चरित्र. यच्चावत मानव मात्रांच्या कल्याणाकरता भगवान श्रीकृष्णांचे गोड गोड लीलामृत आपण सर्वांनी पुष्कळ वेळेला प्राशन केले. भगवान श्रीकृष्णांचे जीवन लोकोत्तर आहे. भगवान श्रीकृष्णांच्या लीला अतिविलक्षण आहे. त्या परमहंस महात्म्यांच्याही चिंतनाच्या दिव्य कथा आहे. भगवान श्रीकृष्णाची कथा निःसंशय गोड, रसाळ आणि जीवाला तृप्त करणारी आणि अत्यंत आदरणीय पूज्य कथा आहे. पण भगवान श्रीकृष्णांची संपूर्ण कथा ही अनुकरणीय कथा आहे असं कुणीच म्हटलेलं नाही. आस्वादनाकरता, चित्ताच्या तृप्तीकरिता, साक्षात भगवंताच्या प्राप्तीकरता कथांचा मोठा उपयोग आहे. पण जीवनात कसं वागावं याकरिता आदर्श म्हणून प्रभू रामचंद्रांच्या दिव्य कथेचा उपयोग होतो. कृष्णकथा ही आस्वाद्य कथा आहे, तर रामकथा अनुकरणीय कथा आहे.
भागवत एक, रामायणे अनेक. या बाबतीत आणखी एक पंचायत आहे. भागवत सांगणं रामकथा सांगण्यापेक्षा सोपं आहे. याचं कारण श्रीमद भागवताची एकच संहिता आहे. व्यासदेवांचे भागवत हा एक सरळ ग्रंथ आहे, पण रामकथेला अंतपार नाही. आणि म्हणून गोस्वामी म्हणतात, कथा के मिती जग नाही. रामरक्षा स्तोत्र तुम्ही वाचले असेल, ऐकले असेल, त्यात म्हटले चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनम. प्रभू रामचंद्राचे असे चरित्र गोड आहे. शतकोटी प्रविस्तरम केवढे मोठे आहे. श्री गोस्वामीजींनी म्हटलंय रामायण शतकोटी अपारा. गोस्वामी रामकथेला अपार का म्हणतात? आपण बघा, आता आपल्या देशामध्ये पूर्णपणे विद्यमान असलेल्या रामकथांची संख्या सुमारे 200 इतकी आहे. तरी इतक्या छोट्या मोठ्या कथा त्यात धरल्या नाही. भिन्न भिन्न ऋषींनी रामतत्व प्रतिपादित केले. भिन्न भिन्न संतांनी आपापल्या भाषेमध्ये गायले. मराठी भाषेपुरतं बोलायचं झालं तर नाथांचं भावार्थ रामायण काय गोड आहे. रामविजय हा ग्रंथ आपण कितीतरी वेळा वाचला असेल, ऐकला असेल. हे झाले मराठीतले. असेच हिंदीमध्ये रामचरितमानस आहे, तामिळमध्ये कंब रामायण आहे, बंगालमध्ये कृतिवास रामायण आहे. अशा प्रकारे रामकथांना अंतच नाही, कारण प्रत्येकाला ही कथा अत्यंत गोड वाटली. कुठल्याही कवीला, कुठल्याही लेखकाला, कुठल्याही साहित्यिकाला प्रभू रामचंद्राबद्दल काहीतरी बोलल्याशिवाय अथवा लिहिल्याशिवाय जीवन पूर्णच वाटेना, अशी ही दिव्य कथा आहे. सर्व संतांच्या या वाणीला त्यांच्या समाधीतल्या अनुभवांचा स्पर्श आहे. तो या सर्वांचे मूळ अधिष्ठान शोधायचे म्हटलं तर ते महर्षी वाल्मिकींच्या रामायणामध्ये शोधावे लागेल. मूळ रामकथा वाल्मिकींची. वाल्मिकी रामायण ही सर्व रामकथांची गंगोत्री आहे. भगवती गंगेचे अनेक प्रवाह आहे, अनेक शाखा आहेत, परंतु सगळ्यांचे मूळ स्थान जसे गंगोत्री, त्याप्रमाणे सर्व रामकथांचे मूळ स्थान वाल्मिकी रामायण आहे. या विविध रामकथांमध्ये स्वाभाविकपणे अनेक प्रकारचे अंतर निर्माण झाले आहेत. सर्व संतांनी आपापल्या परीने गायलेल्या रामकथांमध्ये अनेक मतभेद आपल्याला दिसून येतात. आपण जोपर्यंत महर्षी वाल्मिकींच्या रामकथेचा आधार घेत नाही तोपर्यंत आपणाला या सर्व सगळ्या प्रश्नांच्या चक्रव्यूहातून बाहेर पडता येत नाही. महर्षी वाल्मिकींच्या रामकथेकडे जेव्हा आपण वळतो तेव्हा खरोखर प्रभुरामाचे एक ऐतिहासिक सुंदर परिपूर्ण आदर्श अशा प्रकारचे जीवन आपल्यासमोर येते, कारण वाल्मिकींचा राम मानव आहे. ज्यांच्या अंतःकरणात श्रद्धा आहे त्यांचा प्रश्नच नाही, पण आपली पुढची पिढी इतकी श्रद्धावान असेल असं गृहीत धरता येत नाही. भक्ताच्या मनात शंका नसेल पण एखाद्या चिमुकल्या मुलाने शंका घेतली तर वाल्मिकींच्या रामकथेला आवश्यकताच भासते.
सुग्रीव, हनुमान हे वानर होते, मग त्यांना बोलता कसे येते असा प्रश्न तरुण पिढीने विचारल्यास तुम्ही काय उत्तर द्याल? याला इतर रामकथांमध्ये उत्तर नाही, पण महर्षी वाल्मिकींच्या रामकथेमध्ये मात्र याला उत्तर आहे. म्हणून आपण महर्षी वाल्मिकींच्याद्वारे एका पुरुषोत्तमाची कथा समजून घेण्यास प्रारंभ करीत आहोत. वाल्मिकी रामायणाचा प्रारंभ महर्षी वाल्मिकी आणि देवर्षी नारद यांच्या संवादाने होतो. महर्षी वाल्मिकींच्या आश्रमात एके दिवशी देवर्षी नारद मुनींचे आगमन होते. देवर्षी नारद आपल्या पौराणिक वाङ्मयातील सर्वात महत्त्वाचे ऋषी आहेत. भगवत भक्तीचा प्रचार करण्याचे व्रत घेतलेले जे महात्मे असंख्य प्रवास करून जगातल्या प्रत्येक घराघरातून भक्तीचा नंदादीप तेवला पाहिजे, प्रत्येक घरात भक्तीची गंगा पोहोचली पाहिजे यासाठी प्रयास करतात. एके दिवशी भगवन्नाम संकीर्तन करीत देवर्षी नारद यांचे शुभागमन वाल्मिकींच्या आश्रमात झाले. महर्षी वाल्मिकींचे जीवन संपूर्ण परिवर्तित झाले, याला कारण देवर्षी नारदांची कृपा आणि त्यामुळे त्यांच्या जीवनात नारदांचे स्थान फार मोठे आणि महत्त्वाचे आहे. वाल्मिकींनी त्यांच्या चरणकमलांचे पूजन केले. महर्षी वाल्मिकी चरित्र. महर्षी वाल्मिकी मुळात प्रचेतांचे पुत्र आहेत, पण बालपणापासून संगतीने हा मुलगा बिघडला. एकदा बिघडला की तो सारखा बिघडतच गेला. महर्षी वाल्मिकींचे मूळ नाव रत्नाकर दस्यू म्हणजे रत्नाकर डाकू. लहानपणापासून लागलेल्या वाईट सवयी मोठेपणी कुसंगतीमुळे दृढावत गेल्या. रत्नाकराचे सगळे जीवन केवळ वाटमाऱ्या करण्यात जीवन झाले. तो विवाहित आहे, तो कुटुंबाचे भरणपोषण करतोय, पण त्याकरिता सगळ्या प्रकारच्या कुकर्माचा त्याने आश्रय घेतलाय. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते आहे. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.